दोन दिवसापूर्वी मी सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन सर्किट हाऊसला बसलेलो होतो त्यावेळेस काही डिपार्टमेंटचे लोक बोलवली गेलेली नव्हती ती वाहतुकीशी संबंधित होती त्याच्यामुळं मी विभागीय आयुक्ताला सांगितलं की एकदा याबद्दलचं आपल्याला सगळे अधिकारी म्हणजे त्याच्यात नॅशनल हायवेचे पण लोक पाहिजेत रस्ते विकास महामंडळाशी कारण रिंग रोडची कामं त्यांच्याशी संबंधित आहे असे ज्या ज्या एजन्सीज आपल्याकडे कर काम करतात आणि ज्यांचा रोडशी संबंध आहे आणि दोन्ही पीएमसी पी सीएमसी कमिशनर -सी कलेक्टर सीओ या सगळ्यांनाच एकत्र घेऊन बसून काही ठिकाणी आम्हाला वन वे ट्रॅफिक करावे लागेल काही बाबतीमध्ये आम्हाला ट्रॅफिकची अडचण येते मधले डिवायडर आहेत लोकांनी काही काही ठिकाणी स्वतःच्या सोयीच्या निमित्तानं तोडले आणि त्याच्यामुळे गाड्या तिथं वळतात आता पण मला इथं यायचं होतं डॉक्टर कुलकर्णींच्या स्वस्तिक पॉलिक्लिनिकला तर मी पुढे जाऊन तिकडनं वळून आलो तसं जर झालं तर मग आमच्या पोलिसांनाही त्रास होत नाही शिस्तही राहते जर रॉंग साईडनं कुणी आलं की मग सगळी शिस्त बदलून बिघडून जाते थोडस काल अशी एक चर्चा होताना काहींनी माझ्या असं लक्षात आणून दिलं की ज्या रॉंग गोष्टी करणाऱ्यांना दंड जास्त लावला पाहिजे तशा पद्धतीनं लोकसभेमध्ये पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली आणि त्याची मागणी करण्यात आली की पाच एक हजार रुपये दंड जर लावला तर मग लोकांना त्याचा बाबा एवढा मोठा फटका बसतो आपण शिस्त पाळलीच पाहिजे अशा प्रकारचे साधारण त्यांचा कल होतो आणि म्हणून ते करता पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला तशा पद्धतीनं दंड लावायला परवानगी द्या पण त्याला कायदा सेंट्रल गवर्नमेंटचा पण परवानगी लागते नाहीतर मग तुम्ही असे परस्पर काही गोष्टी करू शकत नाही म्हणून hmm. या चर्चा प्राथमिक झालेल्या आहेत परंतु पुढच्या महिन्यातच तस... आपण केंद्र सरकारला यासाठी सुफारिश करणार आहात काही एवढं मोठ्या प्रमाणात दंड करा कारण म्हणजे एक्सिडेंट प्रमाण नितीन गडकरी साहेबांची मानसिकता ती आहे कारण गडकरी साहेबांना पूर्ण देशाचं नॅशनल हायवेचे मंत्री म्हणून काम बघावं लागतं आणि त्याच्यामध्ये बघा हे टोल आहेत टोलमध्ये पावती फाडताना जाणारा वेळ ट्रॅफिकचा होणारा मग गोंधळ किंवा गर्दी हे सगळं टाळण्याकरता आम्ही बरेचसे टोल काढलेले आहेत आता पण तुम्हाला इकडच्या रोडला जे दोन टोल आहेत आणि तिकडं नगर रोडला आहेत ते पण काढण्याच्या बद्दल तुम्हाला एक पंधरा दिवसात ते काढलेले सगळे दिसतील अशा प्रकारे आपण प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय पण काही काही ठिकाणी फ्लायओव्हर करता येतील का इतर काही गोष्टी करता येतील आम्हाला थोडस ह्याच्यातनं रोडचं काम गतीनं करायचं आता त्याचे टेंडर जवळपास फायनल होऊन काही काहींदा ऑर्डर पण मिळालेली आहे आणि त्या कामामध्ये कुठं अडचण द्यायचा नाही मेट्रोचं चा काम जलद गतीनं करायचं राहिलेल्या कामाच्या मंजुऱ्या घेऊन त्यालाही गती द्यायची जेणेकरून पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट जर चांगली झाली तर लोक स्वतःच वाहन घेऊन बाहेर पडण्याच्या ऐवजी त्या रेल्वेने गेले मेट्रोनी गेले तर, गे तर आणखीन वाहतुकीची कोटी कमी व्हायला उद्घाटन नाही रिंगरोड करता आम्हाला भूमिपूजन करायचं आहे आता पंधरा तारखेला प्राईम मिनिस्टर स्वतः मुंबई मध्ये येतात काही कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याच्या कधी त्याचं भूमिपूजन करायचं त्या प्रकारे लवकरात लवकर नाहीये एकाच मध्ये एका कॅच मध्ये आपण एकंदरीत दहा टप्पे केलेले त्याच्यातला एका टप्प्याच जो फोर व्हे मतदारसंघ आहे तिथल्या काही गावांचा प्रश्न आहे त्याच्याबद्दल प्रांत कलेक्टरांना आणि संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत त्याच्यात दोन मत आणि एका ठिकाणी कुठेतरी सोमाणी म्हणून दोन कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी इमारत बांधली आणि ग्राहकांनी जिथले ग्राहकांनी जिथं फ्लॅट विकत घेतले ते म्हणतात दादा ही बिल्डिंग आरती पाडतायत आणि आरती पाडून आमचं काय होणार त्याच्याकरता जर आम्हाला विशेष बाब काही करावी लागेल पण तो राज्य सरकारचा अत्यंत प्रश्न असल्यामुळं मी एक्झॅक्ट काय पडणार आहे पण त्या लोकांचा तसा काही दोष नाही पण ते काढाय लागते ही बिल्डिंग रस्त्याच्या मध्ये येते बरोबर आणि आमची लोक काही चिता म्हणतात पाडणार आहे त्याच्यात व्यवहारी जे असेल ते करण्याच्या लक्ष लागलो एअरपोर्ट शेतकऱ्यांची एअरपोर्ट लागलं एअरपोर्ट काय होईल कुठं का करता मधील मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे माझी इच्छा आहे कुठं इच्छा आहे म्हणणं आहे थोडंसं काय होतं कुठलाही जर प्रकल्प करायचा काही नाही म्हणायचं इतर घ्या काही नाही म्हणायचं नाही परत घ्या म्हणून मी की आता सरकारमध्ये काम करत असताना पंच्याण्णव लोकांचा फायदा कशा करतो ते बघून निर्णय घेतले जाते कारण ज्यांच्या जमिनीत जातात ते विरोध करणार असे चार पाच टक्के राहणार होते

दादा कृषी मंत्री जवळच आहे सांगून पाठीमागील काळात वाल्मी एकशे चाळीस शेतकऱ्यांची फसवणूक केली जे ऊस तोड यंत्र असतं त्याच्यात अनुदान मिळवून देतो म्हणून फसवणूक केली शेतकरी गुन्हा दाखल करण्याची मागणी दा दा मुख्यमंत्री देवेंद्र दे दे फडणवीसांनी दे एसआयटी त्याच्यामध्ये सीआयडी त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी या तीन चौकश्या लावलेल्या आहेत कुणाचं काय घटना असेल तक्रार असेल दर्यादी नेते चिकड जाऊन त्यांनी तक्रार करावी त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही

आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं असतं तर गोष्ट वेगळी पण आता सीआयडी आपली वेगळी चौकशी करते एसआयटी वेगळी चौकशी करते आणि न्यायालयीन पण चौकशी आहे बाबा <coughs> त्याच्यावर तिथं काही सरकारने काही कुणाला वेगळं काही ट्रीट करायचं नाही सगळ्यांना कायदा ना, असं आघाडी पाहायला मिळते शरद पवार स्वतः नाराज दिसत आहेत आणि त्याचबरोबर आज संजय राऊत सुद्धा टीका एकदा सीएम वेगळं महाविकास आघाडी महायुतीचा अधिकार पडता येईल काहीतरी माझ्या मला महाविकास आघाडीचं माहिती आहे महायुतीच आणि सरकार मधलं जर काही असेल विचारू शकता महाविका एका उपकेंद्राचं गठन केलं परंतु खासदार सुप्रिया सुळेंनी नाराजी व्यक्त केली की आमंत्रण उशिरा देण्यात आले मुख्यमंत्र्यांना पत्र बघायला मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे ऊर्जा मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे मुख्यमंत्री तपास माहिती घेतील आणि त्याच्यातून कोर्टची योग्य कारवाई करतील त्या संदर्भामध्ये किती तास जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई करून आरोप झाले त्या त्या नेत्यांनी मंत्र्यांनी राजीनामा दिले माजना झाले चौकशीला सामोरे गेले तुम्ही चौकशीला समोर गेलं तुझी चौकशी केव्हा होईल तुझं नाव आलं तर होईल ना तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील काय तुम्ही संदर्भात